पालिका आयुक्तांचा अचानक डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेर पाहणी दौरा, भाजपा नगरसेविका मनिषा धात्रक यांनी घेतली भेट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी मंगळवार आठ जुलै रोजी डोंबिवलीत जनता दरबार घेतला होता. यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या समस्या पालिका आयुक्तांकडे मांडल्या. त्यानंतर पालिका आयुक्तांनी अचानक डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेरील परिसराचा पाहणी दौरा केला. आयुक्त डोंबिवलीला आल्याचे समजताच भाजपा माजी नगरसेविका मनिषा धात्रक यांनी पालिका आयुक्तांची भेट घेतली. डोंबिवली पश्चिमेलाही अचानक पाहणी दौरा करावा अशी मागणी त्यांनी केली. यावर आयुक्तांनी होकार दिला असून लवकरच डोंबिवली पश्चिमेला पाहणी करू असे सांगितले. तसेच डोंबिवली पूर्वेला सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी पुलाखालील कट्ट्यावर जाळी लावून छोटी झाडे लावल्याचे पाहून आयुक्तांनी मुंबरकर यांचे कौतुक केले, तर सहाय्यक आयुक्त संजय कुमावत यांच्या कामाचेही कौतुक केले.